आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
आम्रपाली नगर नातोंडी तालुका महाड जिल्हा रायगड येथील नवीन ब्रिजचे भूमिपूजन संपन्न. आम्रपाली बुद्ध विहार आम्रपाली बुद्ध विकास मंडळाचे ग्रामीण अध्यक्ष आयुष्यमान मिलिंद विठ्ठल कासारे यांच्या अथक प्रयत्नातून व सतत पाठपुराव्यामुळे ब्रिजचे काम सुरू झाले.
आज
त्यांचा सिंहाचा वाटा आहे. तसेच यासाठी मुंबई मंडळाचे सचिव आयुष्यमान कपिल गंगाराम कासारे यांनी सुद्धा अलिबागपर्यंत धावपळ करून कागदपत्रिक पुरावे जोडण्याचे प्रयत्न केले. या भूमिपूजन कार्यक्रमात गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री श्रीधर सपकाळ साहेब, श्री परशुराम बेल अण्णा आदी मान्यवर उपस्थित होते.
जवळ त्याचप्रमाणे आपल्या गावातील
ग्रामस्थ मंडळाचे सचिव आयुष्यमान महेंद्र कासारे यांनी सर्वांचे हार्दिक अभिनंदन करून आभार व्यक्त केले.
कामासाठी अतिशय ज्यांनी मेहनत घेतली, अगदी आम्ही जवळून सगळ्या गोष्टी पाहिल्या आणि केल्या, ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीधर सकपाळ साहेब, त्याचप्रमाणे संपूर्ण आपल्या आंबावड्याचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष, विभाग विभागीय अध्यक्ष सचिन पवार, त्याचप्रमाणे आमच्या गावच्या सरपंच निकम मॅडम आणि उपसरपंच ज्ञानेश्वर सोंडकर, त्याचप्रमाणे ह्या कामाचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ठेकेदार आहेत, ते ज्येष्ठ चव्हाण शेठ अतिशय अनुभवी व्यक्ती आहे आणि ह्या काम कामसुद्धा अतिशय बघण्यासारखं करतील, चांगल्या क्वालिटीचं करतील. लोकांना कामाची जी क्वालिटी कशी असते हे ब बघण्यासाठी निश्चितपणाने ते मेहनत घेतील.
टाईट.
त्याचप्रमाणे ह्या कार्यक्रमासाठी सर्वच आमच्या महिला आहेत, आमच्या गावचे आजी माजी कृष्णरामजी चव्हाण, त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचे सचिव महेंद्र कासारे आणि सर्व ज्येष्ठ मंडळी, मार्गदर्शक माझे सरपंच नगरकर आहेत, त्याचप्रमाणे प्रत्येक हां माजी सैनिक आपले सकपाळ साहेबसुद्धा आहेत.
सर्वच मंडळी या ठिकाणी मी संध्याकाळी मला वाटतं सातच्या नंतर हे सगळं नि नियोजन झालं आणि सर्व ग्रामस्थांना कळवलं आणि एक फोनवरती इथं सगळे हजर झाला. काही कारणास्तव आपल्याला एक ह्या कार्यक्रमाचं वेगळं नियोजन करायचं होतं. आमच्या मुंबईकर मंडळाचे सुद्धा बरीचसारखी मंडळी येण्याच्या तयारीत होती, पण त्यांना याला जमलं नाही, कारण अचानक हे ठरल्यामुळं ते सगळं कठीण गोष्ट झाली. तरीसुद्धा पुढील जो कार्यक्रम होईल त्या कार्यक्रमाला सर्वांना आपण मान सन्मान आदर केला जाईल आणि इथून पुढं हे काम चांगलं व्हावं असे मी कॉन्ट्रॅक्टरना सुद्धा शुभेच्छा देतो. भाऊनी अतिशय ह्या कामासाठी मेहनत घेतलेली आहे. ज्या ज्या काय अडचणी आल्या त्या त्या आम्ही जवळून पाहिलेल्या आहेत आणि जवळजवळ दोन वर्ष पाठपुरावा केल्यानंतर हे काम आपलं मार्गी लागतंय, समाधान वाटलं. गेल्या पंचवीस वर्षापूर्वी हे काम झालं होतं आणि पंचवीस वर्षानंतर पुन्हा, तेव्हा पण मी ग्रामपंचायत सदस्य होतो, आजही ग्रामपंचायत सदस्य आहे आणि पुन्हा तो ब्रिज होतोय, ह्या गोष्टीचा फार मोठा आनंद वाटतोय. हे काम जी अडचण निर्माण झाली होती महत्त्वाची, अनेक नेत्यांची आम्ही पत्र दिली, लोकप्रतिनिधींची पत्र दिली, पण बऱ्याच गोष्टीच्या अडचणी आल्या आणि त्याच्यामध्ये एक हे जु एवढ्या पंचवीस वर्षाचं जुनं काम आहे म्हणून त्याचा एक पुरावा पाहिजे होता आणि आता आपण द्यायचं काय, पण योगायोग असा आला की पंचवीस वर्षापूर्वी ह्या ब्रिजचं काम मंजूर झालं आणि सत्यवान कदम सभापती होते आणि त्या टायमाला माझ्या नावाने मंजुरीचं पत्र आलं होतं आणि तो पुरावा होता आणि तो पुरावा आम्ही जेव्हा ह्यांना दिला, हे जे स्क्रॅपमध्ये काढायसाठी जो पुरावा पाहिजे होता, खरोखर हा जुना ब्रिज झाला आहे आणि तो तोडायला पाहिजे, मग ते पत्र जोडलं आणि त्या कामाला पुन्हा गती मिळाली आणि पुन्हा थांबलं की एक छोटीशी वाडी आणि त्या वाडीसाठी एवढा मोठा निधी देणं शक्य नाही. हा जेव्हा मग हे निर्माण झाला, प्रकार निर्माण झाला, तेव्हा मग खरोखर तटकरे साहेबांनी त्या कामाला पुढं गती दिली आणि हे काम मार्गी लागतंय, त्याचा फार मोठा आनंद आहे. तटकरे साहेबांचे सुद्धा आम्ही या निमित्ताने धन्यवाद व्यक्त करतो. आणि भाऊ, तुम्ही तर पक्षाच्या पलीकडे जाऊन आम्हाला मदत केली, ह्याची निश्चितपणाने आम्ही जाणीव ठेवू. जेव्हा उद्घाटन असेल तेव्हा सगळ्या गोष्टीवरती आपण सविस्तर बोलू. आता तेवढा काय वेळ नाही, लोकांना बरीच सारखी कामं आहेत आणि तुम्ही ज्या शब्दांनी एक फोनवरती सगळे इथं जमलात बहुसंख्येने आणि अगदी छोटासा कार्यक्रम, चांगला कार्यक्रम इथं पार पडला, त्याच्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबतो. आणि.